नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत आलू सॅन्डविच। तर इथे आपण हे बटाटे उकडून घेतलेले आहे, 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे आपण। आता मी बनवताना तुम्हाला सर्व दाखवून आधी आपण स्टफिंग करून घेऊ। म्हणजे आपल्याला ही भाजी बनवायची आहे ब्रेडला लावायला, ती बनवून घेऊ आधी। तर इथे तेल घालू आपण कढईमध्ये। तर इथे तेल तापलेलं आहे, मोहरी घालू आपण, जिरं घालू, कांदा घालू, छोटासा कांदा घेतलेला आहे, थोडासा हिंग घालू, 2 हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहे, कढीपत्ता। तर इथे कढीपत्ता आपण थोडेसे तुकडे करून घेतलेले आहे। कांदा आपल्याला जास्त लाल करायचा नाही आहे, फक्त थोडासा कच्चेपणा निघोस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे। आता घालू हळद पावडर, थोडंसं धनापूड, अगदी थोडासा गरम मसाला। इथे आता बटाटे घालणार आहोत आपण, मॅश करून घेतलेले आहे आपण। इथे घालू मीठ, इथे काश्मीरी लाल तिखट घालणार आहोत आपण। तर हे मिक्स करून घेऊ। इथे घालू लिंबाचा रस। तर इथे अर्धा लिंबू आपण पिळणार आहोत। तर इथे लिंबू नसलं तुमच्याकडे तर चाट मसाला किंवा आमचूर पावडर ते घालू शकता तुम्ही, आणि आलं लसणाची पेस्टसुद्धा तुम्ही घालू शकता। तर मी इथे पेस्टचा वापर केलेला नाही आहे, तुम्हाला घालायचं तुम्ही घालू शकता। व्यवस्थित मिक्स करून घेऊ। भरपूर अशी कोथिंबीर। तर आता गॅस बंद करणार आहोत आपण। आणि आता ही भाजी जी आहे ती पूर्णपणे आपण गार करून घेणार आहोत। तर एक काढून घेऊ आपण। आपली भाजी थंड झालेली आहे। आणि इथे बघा आपण 4 स्लाइस घेतलेले आहे ब्रेडचे, ते सॅन्डविच ब्रेड आहे। तर आता याला ब्रेडला आपण, आता आपल्याकडे बटर नसल्यामुळे आपण हे तूप लावणार आहोत, घरगुती आपलं गावरानी तूप, थोडं थोडं असं सर्वीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे। चारही स्लाइसला लावणार आहोत आपण। अशा प्रकारे बघा पसरून घेतलेलं आहे व्यवस्थित। आणि इथे बघा ही ग्रीन चटणी घेतलेली आहे, तर ती लावणार आहोत आपण 2 स्लाइसला। व्यवस्थित असं सर्वीकडे पसरून घेऊ आपण, सर्वीकडे व्यवस्थित अशी लागली पाहिजे ती, तेव्हा खाताना छान असंच चविष्ट लागतं म्हणजे। तर हे बघा अशा प्रकारे दोघं स्लाइसला आपण लावून घेतलेली आहे। आणि या 2 स्लाइसला आपण हे टोमॅटो सॉस लावणार आहोत।
तर अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर सॅन्डविच म्हटलं म्हणजे मुलं अगदी खुश होतात. तर त्यांना नाश्त्याला किंवा तुम्ही मधल्या भुकेसाठी बनवू शकता. आणि बटाटे जर उकडलेले असले आपले तर अगदी काही मिनटात आपलं हे सॅन्डविच तयार होतं. आणि मुलंच काय सर्वांनाच ते आवडतं, म्हणून असं पटकन असं हे सॅन्डविच आपलं बटाटे उकडलेले ठेवलेले असले फ्रीजमध्ये म्हणजे अगदी लवकर असं तयार होतं ते. आणि आता ही भाजी पूर्णपणे असं छान पसरून घेऊ आपण दोघं स्लाईसवर. व्यवस्थित छान सर्वीकडे असं पसरलं पाहिजे, व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे पसरून घेतलेलं आहे. आता हे दुसऱ्या स्लाईसवर सुद्धा आपण असं पसरून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे आपण भाजी व्यवस्थित छान अशी पसरून घेतलेली आहे. आता हे टोमॅटो सॉस लावलेला ब्रेड याच्यावरती अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे, जास्त नाही, म्हणजे भाजी बाहेर यायला नको, अगदी थोडंसं असं प्रेस करायचं आहे बघा. आणि आता वरून आपण थोडंसं परत तूप लावून घेणार आहोत. तर इथे दोघं सँडविचला अशा प्रकारे आपण तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता तवासुद्धा आपण गरम करायला ठेवलेला आहे बाजूला, त्यावर ठेवू आता. तर बघा आता आपण हे तव्यावरती हे तूप लावलेली बाजू खाली करायची आहे अशा प्रकारे. हे बघा. आणि आता वरतून आपल्याला परत इथे तूप लावायचं आहे, म्हणजे लावून घेऊ आपण, म्हणजे पलटवताना आपल्याला त्याच्या आधी लावावंच लागतं आहे, म्हणून आधीच लावून घेऊ आपण. तर थोडंसं असं दाबायचं आहे, हलकं हलकंच प्रेस करायचं आहे वरतून. आणि आता हे पलटून घेऊ आपण. परत थोडंसं प्रेस करायचं आहे. बघा किती छान सुंदर असा रंग आलेला आहे आणि क्रिस्पी झालेला आहे. आणि आता हे झालेले आहे छान, काढून घेऊ आपण. तर आता हे राहिलेले सुद्धा आपण अशाच प्रकारे बनवून घेणार आहोत. आणि आता आपण हे पलटून घेणार आहोत. तर आता हे सुद्धा आपले सॅन्डविच तयार झालेले आहे, काढून घेऊ आपण. अशा प्रकारे आपण हे बनवून घेतलेले आहे सॅन्डविच. आता आपण हे कट करून घेणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे त्रिकोणमध्ये आपण हे कट करून घेणार आहोत. बघा किती छान कुरकुरीत असे झालेले आहेत.
तर हे बघा, अगदी मस्त असे छान सॅन्डविच तयार झालेले आहेत आपले. अशा प्रकारे आपण सॅन्डविच कट करून घेणार आहोत. अगदी मस्त असे छान कुरकुरीत झालेले आहेत. तर इथे आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे बघा, अगदी मस्त असे सॅन्डविच तयार झालेले आहेत आपले. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले टेस्टी आणि क्रिस्पी असे सॅन्डविच तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.